नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळाची प्रमुख मीटिंग झाली आणि त्या बैठकीमध्ये शासकीय कर्मचाऱ्यांची एक महत्त्वपूर्ण मागणी मान्य केली आणि जी मागणी मान्य केली त्या संदर्भाने आपण स्पष्टीकरण करत आहोत. BIG BREAKING NEWS, राज्य शासनाचा मोठा निर्णय, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्या मान्य, दिनांक 14 मे 2025. तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, तर कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्या मान्य. चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील प्रमुख मागण्याबाबत सविस्तर माहिती. महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला करूया स्पष्टीकरण. राज्य कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे, ती म्हणजे दिनांक 13 मे 2025 रोजी झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. दिनांक 13 मे 2025 रोजी राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत राज्य वेतन त्रुटी निवारण समिती अहवालास मंजुरी देण्यात आली. या अहवालास मंजुरी दिल्यानंतर राज्याच्या तिजोरीवर तब्बल 80 कोटी रुपयांचा अतिरिक्त भार येणार असल्याची माहितीची बाब नमूद करण्यात आली आहे. शासकीय कर्मचारी अधिकारी वेतनातील त्रुटी दूर करणारा खुल्लर समितीचा अहवाल स्वीकृत केला आणि त्या अहवालानुसार आता आपण स्पष्टीकरण करूया. शासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांच्या वेतनातील त्रुटी दूर करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या मुकेश खुल्लर समितीचा वेतन त्रुटी व अन्य शिफारसीबाबतचा अहवाल मंत्रिमंडळात स्वीकारण्यात आला. केंद्राच्या 7व्या वेतन आयोगाच्या शिफारसी राज्य सरकारी कर्मचारी व इतर कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2016 पासून लागू करण्यात आल्या. पण सुधारित वेतन श्रेणी लागू केल्यानंतर वेतन निश्चिती व सुधारित वेतन श्रेणी यांच्या अनुषंगाने काही त्रुटी आढळल्या होत्या. त्यावर राज्यातील शिक्षकांनी मुंबई, छत्रपती संभाजीनगर व नागपूर खंडपीठामध्ये विविध प्रकारच्या याचिका दाखल केल्या होत्या. उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार शासनाने 16 मार्च 2024 रोजी शासनाद्वारे मुकेश खुल्लर समिती यांच्या अध्यक्षतेखाली वेतन त्रुटी समितीची स्थापना केली होती. या समितीने विविध प्रकारच्या शासकीय व प्रशासकीय विभागातील तसेच 58 संघटनांशी चर्चा करून समितीला प्राप्त झालेले वित्त विभागाकडून सादर निवेदनही विचार करण्यात आला. या समितीने विविध संवर्गाचे प्रस्ताव तपासून 441 संवर्गाबाबत शिफारसी केल्या आहेत. या शिफारसीचा अहवाल 31 डिसेंबर 2024 रोजी शासनास सादर केला गेला. हा अहवाल त्यातील शिफारसी आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत स्वीकारण्यात आल्या. अहवालात समितीने वेतन स्तर मंजुरीबाबत विवरणपत्र क्रमांक 1 जोडपत्र म्हणून तर जोडपत्र 2 मध्ये वेतन निश्चिती, निवड श्रेणी व प्रशासकीय सुधारणा बाबत केलेल्या शिफारसी समाविष्ट आहेत. तर जोडपत्र क्रमांक 3 मध्ये समितीने मान्य केलेल्या प्रस्तावाचे विवरण सादर केले आहे. मुख्यतः बक्षी समितीचा खंड 2च्या अनुषंगाने काढण्यात आलेल्या 13 फेब्रुवारी 2023च्या शासन निर्णयानुसार वेतन श्रेणीत वाढ करूनही वेतन निश्चित करताना काही कर्मचाऱ्यांना नवीन वेतन पूर्वीच्या वेतनापेक्षा कमी होत असल्याचे आढळून आले आणि नवीन वेतन श्रेणी लागू करून वेतन पूर्वीपेक्षा कमी होत असल्याचे आढळल्यास त्या वेतन श्रेणीत पुढील टप्प्यावर वेतन निश्चिती करण्याच्या शिफारसी करण्यात आल्या आणि जेणेकरून नवीन श्रेणीतील पूर्वीपेक्षा कमी वेतन राहणार नाही. याशिवाय निवड श्रेणी वेतन स्तर लागू करण्यासाठी 28 मार्च 2023 रोजी शासन निर्णयातील एकाकी पदासाठी वेतन श्रेणी S27 पेक्षा जास्तीची अट शिथिल करण्याच्या शिफारसी समितीने केल्या आणि एकाच संवर्गात पण अन्य विभागात समान पदावर काम करणाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी देण्यास समितीने शिफारस केली आहे. वेतन श्रेणी सुधारल्यानंतर पदोन्नतीच्या साखळीतील पदोन्नतीच्या पदाची वेतन श्रेणी कमी होत असल्यास ती त्रुटी दूर करण्याची शिफारस समितीने केली आणि या समितीने शिफारस केलेले वेतन 1 जानेवारी 2016 पासून काल्पनिकरित्या मंजूर केले जाईल व प्रत्यक्षात आर्थिक लाभ हा आदेश ज्या महिन्याच्या तारखेला काढण्यात आला आहे त्या महिन्यापासून लागू होईल. मात्र 1 जानेवारी 2016 ते शासन आदेश काढण्यात येणाऱ्या पर्यंत महिन्यापर्यंतची कोणतीही थकबाकी दिली जाणार नाही असे स्पष्ट शासनाने सांगितले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे आणि धन्यवाद. Thank you very much.